Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. इंद्रायणी कॉलनी येथील रहिवासी केशव भिका पगार, राहणार देवळाणे, तालुका सटाणा आणि सध्या राहणार इंद्रायणी कॉलनी चांदवड, हे चांदवड येथील महाराष्ट्र बँकेमधून 3 लाख रुपये घेऊन परत आपल्या घराकडे इंद्रायणी कॉलनी इथे येत असता घराचं गेट उघडत असताना दोन अज्ञात युवक मोटरसायकलीवरती बसून साधारणतः अर्ध्या तास त्यांच्यावरती पाळत ठेवून होते. या घटनेचे CCTV footage समोर आलंय. केशव पगार यांचा मुलगा सुरेश पाटील यांच्या घरी त्यांना घेऊन देवळा इथे प्लॉटचे पैसे देण्यासाठी बरोबर घेण्यासाठी घरामध्ये गेले असता वृद्ध केशव पगार हे आपल्या चारचाकी वाहनामधनं उतरून आपल्या घराकडे जात असताना त्यांना घराच्या गेट समोरच अज्ञात मोटरसायकलीवरती आलेल्या दोघांनी धक्का देऊन त्यांच्या हातामधील पिशवी, त्यामध्ये 3 लाख रुपये होते, ती हिसकावून ते फरार झालेत. यावेळी केशव पगार यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत मोटरसायकल स्वार फरार झाले होते. सदर गुन्ह्याची चांदवड पोलीस स्टेशन या ठिकाणी नोंद करण्यात आली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी घटनास्थळी भेट दिली आणि पुढील तपास PSI Bhausaheb नरे हे करतायत.
कधी असं घडेल असं कधी वाटलं नाही ना, कारण ही जी कॉलनी आहे मोठ्या लोकांची कॉलनी आहे बुवा, हे असं म्हणजे माहिती होतं बुवा, इथं कधी काही चोऱ्या होत नाही, इथं काही होत नाही. तर तसं जर कळलं असतं तर मी ते बॅग आणलीच नसती ना मग.
याचा घटनाक्रम कसा बाबा?
कसं तिथून 3 वाजेला गेले.
वाजता शाळेतून आले, त्यामुळे मग त्याने सांगितलं मला आपला व्यवहार झाला म्हणे, आपण आता जेवण करून घेतो आणि बँकेत जाऊन पैसे काढून आणू. त्याला म्हटलं मला बी येऊ दे भाऊ तुझ्याबरोबर. तो नाही, मला काही घेऊन जाणार नव्हता, पण मी त्याच्याबरोबर बळजबरी गेलो आणि गाडी चल म्हणे, गाडीने जाऊ म्हणे, गाडीने गेलो. मग ते स्टँडजवळ गाडी उभी केली आणि ते बँकेत गेले.
कोणत्या बँकेतून पैसे काढले होते?
महाराष्ट्र बँकेतून. महाराष्ट्र बँकेत गेले, पैसे घेऊन आले. ते 3, 3:30, 4 वाजले असतील बुवा. तिथपर्यंत मी गाडीत होतो. मग ते गाडी घेतली आम्ही आणि पैसे द्यायला जाणार होतो. मग ते पाटील सरांना घेऊन जाणार होतो आम्ही. मग त्यांच्या घरापर्यंत गाडी आम्ही आणली, तिथे बसलो मी. ते म्हणे तुम्ही गाडीतच बसा, मी सरांकडे जाऊन येतो म्हणे वरती. मग ते सर वरती गेले आणि मी गाडीतच बसलो. मग ते लवकर आले नाही, त्यामुळे मी काय ठरवलं, आपलं घरी जाऊ, थोडंसं बसू बुवा आपण.
असं म्हणून मी ती बॅग घेतली आणि घराकडे निघालो. घराकडे आलो आणि घरापर्यंत आलो बा मी इकडे. आता घराकडे फिरणार, तिथे ती गाडी, दोघंजण होते ते.
मोटरसायकल होती का काय होतं?
मोटरसायकल होती. मोटरसायकलने आले आणि बॅग विसरून पळाले. मी आरोळ्या मारल्या, खूप आरोळ्या मारल्या लोकांना बी, धावा एक चोर चोर असं म्हणून आरोळ्या मारल्या मी. पण इथं कोणीच नव्हतं इथे या रस्त्यानं. मग त्या पुढे गेले आणि त्या रस्त्यानं फिरले. मग त्या रस्त्याला पोरांची आणि मुलींची शाळेत जायची कुठेतरी गर्दी होती. ती पोरं, तो रस्ता भरपूर गर्दी होती, पण ते कोणीच प्रतिसाद दिला नाही. ते जोरात पळून गेले ते. मग ते फिरले इकडे खाली खाली गेले ते. मग मी इथून आरोळ्या मारत होतो, मग धावत गेलो ना मी, तर ते बऱ्याच लोकांनी पाहिलं ते, पण कोणी त्यांना अडवलं नाही. ते सरळ खाली निघून गेले.
त्यांनी काही डोक्याला काही बांधलेलं होतं का?
नाही नाही, काहीच नव्हतं, डोक्याला काही बांधलं नव्हतं.
म्हणजे असं काहीच, पूर्ण चेहरे मोकळे होते का?
चेहरे मोकळे होते, पण चेहरा मी असं काही बघितला नाही ना बरोबर. ते मी घाबरलो ना, पैसे गेले बा आपले, हिसकून नेले बा, त्यामुळे मी घाबरलो होतो. मी आवळा मारायला लागलो त्यांच्या गाडीकडे कुठे पाहतो मी, तर माझ्या लक्षात आलं नाही की याचा नंबर बघू यांना. एक मी बॅग हिसकवली, काठी मारली त्यांना, पण ते काठी काही त्यांना लागले नाही. माझ्याजवळ काठी होती ना टेकायची, तर ते काठी काही लागले नाही. ते जोरात, इतके जोरात गेले की त्या रस्त्याने थांबलेच नाही कुठे.
संजय जाधव, C 24 taas, Chandwad, Nashik.